वारं सुटलंय रे.
काय नाही, पेटते. काय बोलायचं बिलायचं नाही का?
तरी बघा मित्रांनो, आमचा दादा नारळ फोडतोय. गेल्या वर्षी नारळ पावला होता, त्याच्या गेल्या वर्षी 2 वर्षी नारळ पावला. आता ह्या वर्षी काय हे निघालं व्यवस्थित पाणी. तर हे बघा, गुढी उभा करायला जागा नाही आणि बांबू पण नव्हता छोटा भेटला, त्याच्यावर अशी तो उभा केलेले. हे बघा, हार वगैरे आणलाय. तर हे बघा, अशी छोटीशी उभा केली इथं, गॅलरीत उभा केलेली. वरती जागा आहे पण बांबू वगैरे नाही आहे बांधायला, त्यामुळे छोट्या इथं पूजा केली. नमस्कार मित्रांनो, तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बघा, आता सगळं काम आवरलंय. तर तुम्ही म्हणता जुनी साडी का घातली, तर साडी मी बदलली घातली होती. आणि स्वयंपाक पण उभा संपत आलाय, थोडा राहिला, फक्त पोळ्या राहिल्यात बाकी. आणि गुढी पण उभा केलेली आहे. तर छोटीशी गुढी उभा केलेली आहे आपली. काय म्हणजे ट्रेसवरती भरपूर जागा आहे पण बांबू वगैरे काय नव्हता, तर छोटा बांबू होता, त्यामुळे मी गॅलरीत उभा केलेली आहे. तर हे बघा, स्वयंपाक चालू आहे माझा.
सगळं झालंय, भात झालंय, आमटी झाली, तळण झाले. आता ही पुरणाला चटका देणं चालू आहे, हे बघू शकता. फक्त पोळ्या राहिलेल्या आहेत बाकी आणि इकडं आमटी शिजते, हे बघा. तर ह्याच्यात बाकी काय राहिले टाकायचं, कोथिंबीर राहिले टाकायची, नंतर टाकायची. कोथिंबीर संपलेली आहे, आता खालून आणायची. म्हणलं भाजी शिजतं राहू द्यावं तोपर्यंत.